पिंपरी चिंचवड परिसरातील रावेत येथून एक मोठी बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये 2 ते 3 व्यक्तींनी संगनमत करून एका युवकावर जीवघेणा हल्ला केलाय. त्यानंतर या गुन्ह्याबाबत रावेत पोलिसांना माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी सध्या दाखल झालेत. प्राप्त माहिती अनुसार रावेत परिसरातील हॉटेल शिवराज येथे जेवण करण्यासाठी आलेल्या एका युवकावर हा जीवघेणा हल्ला करण्यात आला. या जीवघेण्या हल्ल्यामागचे काय कारण आहे याबाबत कुठलीही अधिकृत माहिती सध्या तरी समोर आली नसून झालेला हल्ला हा पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचा संशय रावेत पोलिसांना आहे. तर धारदार हत्याराच्या सहाय्याने झालेल्या हल्ल्यात संबंधित युवक हा गंभीर जखमी असून त्याला उपचाराकरिता परिसरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अजून त्याची ओळख पटलेली नाही.
कामारातून काढला हो.
तर हॉटेलमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये झालेले संपूर्ण प्रकरण कैद झाल्यामुळे या युवकावर हल्ला करणाऱ्या संशयित व्यक्तीचा रावेत
सगळेच पळत येत.
अकोटवाली
पोलीस शोध घेत आहेत. Sameer Shaikh, bureau chief, Pimpri
अकोल्याला बसलेले होते.
हा, मग ते उठलं होतं ना ते बरोबर.
Chinchwad.
कॅमेरा ओमान हे बंद केला ना,
सर्व बंद केलं ना ते.
तेवढा झाला ना ओमान लगेच लाईट.